इथं मी कच्च्या तांदळाचे भजे बनवायसाठी तांदूळ दोन तास भिजवून घेतलेत मी. आता यांना आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. आता इथे तांदूळ वाटून घेतले, त्याच्यात काढूया आपण आता. आता इथं बटाटे घेतलेत उकडलेले दोन, आता हे पण याच्यात टाकूया आणि याला पण आपण वाटून घेऊया असं. इथे बटाटे पण असे वाटून घेतलेत, आता याच्यात टाकूया. याला असं मिक्स करून घेऊ आपण. आता इथं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि इथं मी जिरं घेतलंय, हिरवी मिरची घेतली बारीक चिरून, कोथिंबीर हे पण टाकूया याच्यात आणि कोथिंबीर. आता याला आपण मिक्स करून घेऊ असं. मी ते चांगलं असं चमच्याने फेटून घेतलंय. आता याला आपण पाच मिनिटं झाकून ठेवूया. इथं आता पाच मिनिटं झालेत. आता आपण याचे भजे करायला घेऊया. आता इथे तेल गरम करायला ठेवलं, याच्यात आपण चमच्याने मी सोडते, असं लहान लहानच करते. हे बघा, आता आपण यांना असं परतून घेऊया. असं याला चांगलं कुरकुरी होस तर आपल्याला फ्राय करायचे. हे बघा, मस्त कलर आला. आता आपण यांना काढून घेऊया. मस्त कुरकुरे झालेत. हे बघा, दुसरी बारी करून घेतली आहे. आता याला मस्त कलर आला, हे काढून घेऊया आपण. हे बघा, मस्त तयार झाल्यात आपल्या कच्च्या तांदळाच्या भज्या. आता मी तुम्हाला एक असे तोडून दाखवते. बघा किती छान चटणीसोबत. Recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.